थांबा, इकडे बघा, फोटो काढतो. नाही, निघाला निघाला निघाला. काय जल्लोष केला आज?
महायुती सरकारने हिंदी भाषेच्या सक्तीचा निर्णय घेतला होता, परंतु महाराष्ट्रातील तमाम मराठीप्रेमी जनता यांनी पूर्ण राज्यभर काल त्या GRची होळी केली. सरकार नरमलं, सरकारला नमती भूमिका घ्यावी लागली, कारण मराठी प्रेमीचा जी उद्रेक बघितला त्यांना त्यांचा निर्णय मागं घ्यावा लागला. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी तमाम मराठी प्रेमींच्या वतीनं या ठिकाणी पेढे वाटून व फटाके फोडून आम्ही या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
GR रद्द झाल्याचा काही परिपत्रक निघालं नाही.
GR
GR रद्द झाल्याचा परिपत्रक निघालं नाही, तुम्ही जल्लोष केलाय.
नाही नाही, त्यांनी सांगितलं की समिती नेमलेली आहे, पण त्या समितीनं आम्ही सांगितलेलं आहे की काल हा GR रद्द झाला आहे आणि तो GR रद्द केल्याशिवाय तमाम मराठी प्रेमी स्वस्थ बसणार नाहीत. जी समिती आहे त्या समितीला आम्ही या महाराष्ट्रामध्ये कामकाज करू देणार नाही.
सरकारकडे असलेलं पाशवी बहुमत पाहता आणि शक्तिपीठ सारख्या महामार्ग होणार नाही म्हणणारं सरकार परत शक्तिपीठचं भूसंपादन करत आहे. तुम्ही सरकारच्या या निर्णयावर विश्वास ठेवाल का?
सरकारला काल सरकारने फक्त चुणूक बघितली, त्या GRची होळी केलेली सगळ्या पूर्ण मराठी प्रेमींनी. जर हा निर्णय लादण्याचा सरकारने प्रयत्न जर केला तर हा महाराष्ट्र परत एकदा मराठी प्रेमी पेटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.